मिक्स करून घेऊया. नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आहे नवीन वर्षातला पहिला सण भोगी. तर आज आपण बनवणार आहोत भोगीची भाजी. तर त्यासाठी मी इथे सर्व प्रकारच्या भोगीच्या भाजीसाठी लागणाऱ्या भाज्या घेतल्या आहेत. ह्याच्यामध्ये वांगी आहे, बटाटा आहे, गाजर, हरभरा आहे, हिरवा वाटाणा आहे, फरसबी आहे, बोरं घेतली आहेत आणि थोडे याचे ऊसाचे तुकडे पण घेतलेत तीन चार. अशा सर्व भाज्या घेतल्यात मी. शेंगदाणेसुद्धा आहेत. तर ह्या भाज्या सर्व बाजारात तुम्हाला वाट्यावरती किंवा अशा सेपरेटलीसुद्धा मिळतात. मी अशा वाट्यावरतीच घेतली, त्याच्यामुळे सर्व मी मिक्स केली आहे. एकदम मी सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. तर चला बनवायला घेऊया. तर इकडे मी ना कढई तापून त्याच्यामध्ये मी बटर गरम करून घेतलं आहे, कारण की ही भाजी तेलातच बनवायची असते, पण माझा मुलगा तेलातल्या भाज्या खात नाही, त्याचं डाएट चालू आहे, त्याच्यामुळे मी बटरमध्ये बनवणार आहे, जेणेकरून तो भाज्या खाईल. तर मी बटर गरम करून घेतले. आता आपण मोहरी घालूया, जिरे घालूया, हिंग घालायचं आहे आणि आता ना सर्व भाज्या घालायच्या आहेत. आता हे चांगलं ना परतून घेऊया. फक्त एक लक्षात ठेवा, तुम्ही बटरऐवजी याच्यामध्ये तेल वापरा. आता मी गॅस थोडा मध्यम केलाय आणि हे भाज्या मी दोन तीन मिनिटं चांगल्या परतून घेणार आहे. आता याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी घालूया. जरा एकदा परत मिक्स करून घेऊया. आता झाकण ठेवूया आणि ह्या भाज्या आहेत ना आपण चार पाच मिनिटं वाफवून घेऊया. आता इथे ना मी भाज्या अगदी चार पाच मिनिटं चांगल्या वाफवून घेतल्यात आणि आता आपण याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. लाल मिरची पावडर, धणे पावडर, गरम मसाला पावडर, अर्धा चमचा घरचा मसाला मिक्स करून घेऊया.
हळद पावडर घातली आहे, मीठ घालून घेऊया. आता आपण चिंचेचा कोळ घालूया. चिंच पाण्यात भिजत घातली होती. थोडासा गूळ घालूया, म्हणजे याला ना आंबट गोड अशी टेस्ट येईल. भाज्या पण आपल्या बहुतेक शिजलेल्या आहेत. आपण झाकण ठेवूया आणि तीन चार मिनिटं शिजवून घेऊया. आता इथे तीन चार मिनिटं झालेली आहेत, आपण बघूया. वा, मस्त वाफ आलेली आहे आणि आतलं पाणी सुद्धा आटलंय. आता याच्यामध्ये ना एक चमचा सफेद तीळ घालूया आणि भाजलेल्या सुक्या खोबऱ्याची पावडर. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता झाकण ठेवूया आणि बारीक गॅसवरती आपण दोन तीन मिनिटं वाफवून घेऊया. आता इथे आपण दोन तीन मिनिटं वाफ घेतली आहे आणि मध्ये एकदा मी परतून थोडंसं पाणी घातलं, कारण की एकदम सुकी वाटत होती. आता कोथिंबीर घालूया. गॅस बंद करूया, मिक्स करून घेऊया. मस्त आपली भाजी शिजलेली आहे. आणि ह्या भाजीमध्ये मी सर्व भाज्या वापरलेल्या आहेत, जसे की घेवडा, फरसबी, वांगी, बटाटा, हिरवे हरभरे, हिरवा वाटाणा, पावटा, गाजर, उसाचे तुकडे, बोरं, सगळं भाज्या घातलेल्या आहेत. आणि ही आरोग्यासाठी खूप पौष्टिक भाजी आहे, हेल्दी आहे. एकदा नक्की बनवा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये लिहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.